जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने दुसरे एकदिवसीय शिक्षक साहित्य संमेलन बुधवारी MITच्या मंथन सभागृहात होणार आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते उद्घाटन होईल. संमेलनाच्या अध्यक्षपदी कवयित्री आशा डांगे ह्या असणार आहेत.
यावेळी आमदार विक्रम काळे यांची प्रमुख उपस्थिती असेल, तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना प्रमुख मार्गदर्शक आहेत, अशी माहिती शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांनी सांगितली. शिक्षकांच्या कलागुणांना वाव मिळावा, शिक्षकांमध्ये साहित्याची आणि वाचनाची आवड कायम राहावी, यातून विद्यार्थी गुणवत्ता वाढावी या हेतूने शिक्षण विभागामार्फत हा उपक्रम राबवला जातोय. बुधवारी सकाळी 8 ते सायंकाळी 5 असा हा कार्यक्रम होईल असं सांगण्यात आलंय.
मॅडमनी या नियोजनामध्ये घेतलेले आहेत. पहिलं म्हणजे सकाळी 8 वाजेपासून हे साहित्य संमेलन सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 5-5:30 पर्यंत साधारणतः याचं नियोजन आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीलाच ग्रंथदिंडीचं नियोजन केलं गेलेलं आहे आणि त्या ग्रंथदिंडीमध्ये सर्व जे शिक्षकांनी, आता हबीब भंडारे सरांनी सांगितलं की सर्व शिक्षकांनी जे साहित्यकृती लिहिलेली आहे त्या साहित्यकृतीचं जे पुस्तक तयार झालेलं आहे ते पुस्तक त्या ग्रंथदिंडीमध्ये असणार आहे. त्याचबरोबर कवितांचे जे निवड झालेली आहे त्या कवी संमेलन जे होणार आहे याच्यात परिसंवाद जे शिक्षकांच्यासाठी ठेवलेला आहे ते सुंदर असं ह्या पत्रिकेमध्ये मॅडमनी नियोजन केलेलं आहे. सगळ्या समित्यांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. हे निवड करत असताना सुद्धा जसं आशा डांगे मॅडमनी सांगितलं की निवड करत असताना सुद्धा जी समिती तयार करण्यात आली होती त्या समितीने पण वेगवेगळ्या निकषाच्या अनुषंगाने ह्या निवड झालेल्या आहेत आणि खूप अशी मेहनत याच्यामध्ये आमच्या ज्या माध्यमिक शिक्षणाधिकारी आहेत, जिल्हा शिक्षण विभाग आहे तो विभाग आणि मॅडमनी खूप सुंदर अशी मेहनत आणि याच्या मागे जे नियोजन आहे त्या नियोजनाप्रमाणे उद्या साहित्य संमेलन होईल. आणि ह्या साहित्य संमेलनासाठी नुसते औरंगाबाद आपले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधूनच शिक्षक नव्हे तर बाकीचे जे साहित्यप्रेमी आहेत ती शिक्षक मंडळी सुद्धा कदाचित उद्या उपस्थित राहण्याची या ठिकाणी शक्यता आहे. कारण साहित्य नगरीमध्ये एकच दिवसाचं साहित्य संमेलन आहे, परंतु साहित्य जे शिक्षक आमचे तयार करतात आणि विशेष करून विद्यार्थ्यांमध्ये ते रुजवण्याचा जे प्रयत्न करत आहेत तर ते विद्यार्थ्यांना रुजवण्यासाठी शिक्षकांना जो ही एक संधी मागच्या वर्षी आमचे जे शिक्षणाधिकारी होते, जे मार्गदर्शक आहेत मधुकर देशमुख साहेब, तर ह्यांनी हा जो पायंडा पाडला आमच्या शिक्षकांसाठी, खरं म्हणजे ती महत्त्वपूर्ण गोष्ट आहे.
किती दिवस चालणार आहे?
कारण शिक्षकांना असं वेगळं असं व्यासपीठ या ठिकाणी नव्हतं आणि मॅडमनी ते मनावर घेऊन यावर्षी सुद्धा तो पायंडा, ती परंपरा तसंच चालू ठेवण्यासाठी, कारण शिक्षक हा केंद्रबिंदू जर ठेवला आपण विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी तर ह्या केंद्रबिंदूला कसं सक्षम करावं आणि त्यांच्या साहित्यकृतीतून नव्याने विद्यार्थ्यांकडे कसं पाहता यावं, त्यांच्या शिकण्यासाठीची साहित्यामधून मदत व्हावी, हा मुख्य उद्देश घेऊन ह्या साहित्य संमेलनाची मॅडमनी आयोजन केलेलं आहे. ह्या आयोजनामध्ये कुठलीही कमतरता आज दिसून येत नाही, कारण खूप सुंदर असं इथे भव्य इमारत मॅडमनी निवड केलेली आहे. या भव्य इमारतीत उद्या हे साहित्य संमेलन पार पाडणार आहे. आपण सगळे आमंत्रित आहात. आपण सगळ्यांनी या साहित्य संमेलनाला प्रसिद्धी द्यावी आणि त्या प्रसिद्धीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे साहित्य संमेलन जावं अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
तर हे होते आपल्यासोबत शिक्षक, शिक्षण अधिकारी यांची आपण मुलाखत घेतलेली आहे. ही जे साहित्य संमेलन आहे उद्या सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार आहे. या साहित्य संमेलनाची सुरुवात जी आहे तर ग्रंथदिंडीपासून सुरुवात होणार असून आणि संध्याकाळपर्यंत हे साहित्य संमेलन चालणार आहे. यामध्ये अनेक अशा विविध विषयावर या ठिकाणी संमेलन भरवण्यात आलेलं आहे. मी रवींद्र सुरडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.